हाय फ्रेंड्स, मी सुजाता, Majhi Chulमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोळंबी भात. मला माहिती आहे तुमचा श्रावण आहे, पण या ही छान स्वच्छ धुवून त्याला थोडंसं मॅरिनेट करून ठेवलेली कोळंबी आहे. इथे एक अर्धा तास भिजवलेला हा बासमती तांदूळ आहे. 2 कांदे आहेत उभे, टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, मीठ आहे. हा हिरवा मसाला म्हणजे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर वाटलेली आहे. हा अख्खा मसाला आहे, गरम मसाला, तेजपत्ता, काळी मिरी, दालचिनी, एक वेलची, लवंग, हे असं सगळं गरम मसाला अख्खा आहे. तयारीसाठी तेल, भातासाठी पाणी. चला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर भांड तापत ठेवलंय, तर त्याच्यामध्ये मी अंदाजे 4 चमचे तेल घालते. तेल तापलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये अख्खा खडा मसाला घालते. पुन्हा सांगते, तेजपत्ता, दालचिनी, काळी मिरी, शहाजिरा, वेलची, एक चक्री फूल त्याचा छोटासा भाग घेतलाय आणि लवंगा. मी कांदा टाकते. कांदा मी असा छान थोडासा मऊ करून घेणार आहे, खूप लाल करू नका. कांदा गुलाबी झालाय. आता मी त्यामध्ये टोमॅटो टाकते. टोमॅटो टाकून झाल्यानंतर मी हा हिरवा मसाला टाकते. कोळंबी टाकते. भिजवून घेतलेला तांदूळ, हा 1 वाटी तांदूळ आहे. छान परतवून घ्या हिरव्या मसाल्यावर.
मी गॅस मंद केलाय आणि हे साहित्य तर आपण नेहमीच टाकतो. हळद, मी इथे थोडीशी काश्मीरी लाल मिर्च घालते आहे, तसंच हे लाल तिखट आणि हा गरम मसाला, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर आणि छान सगळं परतून घेणार आहे. खूपच सुंदर घमघमाट सुटलाय गरम मसाल्याचा आणि कोळंबीचा. हे मी छान परतून घेतलंय. गेल्या रविवारी ना मी मासे बाजारात गेले होते आमच्या दिवाळ्या गावात. खूप सुंदर मासे असतात, ताजे असतात. खूप काय काय खरेदी केलंय, त्याचा ब्लॉग लवकरच येणार आहे. तुम्ही नक्की तो ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे मी हे परतून घेतलंय. हा एक वाटी तांदूळ होता, तर मी साधारण 2 वाटी पाणी टाकते. मी आधी अंदाज घेणार आहे. छान परतून घेते आणि मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे, साधारण 1 वाटी जास्त म्हणालात तरी चालेल. मी गॅस इथे मोठा करणार आहे, एक उकळी येऊ देणार आहे. भाताला आता एक उकळी आली आहे छान. आज या भाताबरोबर मी सोलकढी आणि bombilfry आहेत. मी झाकण लावते आणि गॅस थोडा मंद करते. भात शिजतोय तोपर्यंत मी हे bombil ऑलरेडी मॅरिनेट करून घेतलंय. आलं, लसूण, मिरची, हळद, लाल तिखट आणि मीठ हे मी मॅरिनेशन करून ठेवलं होतं. आता मी हे तळायला घेते. तेल पण छान तापलंय. रवा आणि तांदळाची पिठी मिक्स केली आहे, ते मी बोंबलाला लावते. मी गॅस बंद केलाय. मी आता झाकण उघडते. वाव, हा बघा कसा सुंदर फळफळीत झालाय बघ. तर मी त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालते. आणि आपण गरमागरम सर्व करूया.
या जेवायला.